नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे आपली मराठी परंपरा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. आज आपण पाहणार आहोत लग्नानंतर होईलच प्रेम आजचा भाग. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. वा वा मस्त, कोणी आणल्या ह्या, मस्त फिलिंग आहे हे. मंजू आत्याचा नवरा आता खूप घाबरतो काव्याला आणि हळूच म्हणतात ते की मी आणली बाई फ्रेम. काव्या त्यांच्याकडे रागाने बघते आणि मंजू आत्याचा नवरा हळूच म्हणतात की काव्या, तुम्हाला तुमच्या नात्याचं सवय लागावी म्हणून आणली ग ती फ्रेम. काव्या म्हणते झालं, ज्या माणसाकडे आशेने बघावं तो माणूस पार्टी बदलतो आणि सामील होतो. काय हो काका, तुम्ही पहिल्यांदा माझ्या हातचं श्रीखंड खाल्लं होतं ना? तुम्ही पहिला घास खाल्ल्यानंतर माझं भरभरून कौतुक केलं होतं. मला तुमच्याकडे बघून इथे राहण्याचा हुरूप आला होता. मी टाकाऊ नाहीये हे बघून मला खूप हुरूप आला होता आणि आज तुम्हीच पार्टी बदलताय. त्यावर मालिनी म्हणते, अगं काव्या, अगं काव्या, प्लीज मिथुन भाऊजीला काही बोलू नकोस, कारण मीच त्यांना सांगितलं होतं त्या फ्रेम आणायला. यावर आता बोलू तरी काय मी, माझ्याकडे शब्दच नाहीयेत. मला वाटतं एखादा माणूस माझ्याकडून आहे तर लगेच तो पुढच्या पार्टीत सामावून जातो. आता काव्या मालिनीताईकडे जाते आणि म्हणते की मला तुमच्याकडे बघून खूप बरं वाटत होतं, तुम्ही अशा एक व्यक्ती आहात की मला संयमाने वागतात काकू. आज तुम्हीच माझा आशाभंग केलात. बघा बघा जरा या फोटो फ्रेमकडे बघा, पार्थच्या फोटो फ्रेमकडे बघा, कुठेतरी तुम्हाला सुख समाधान दिसतंय का? आहे का कुठेतरी समाधान? बघा. तो सगळ्यांना फोटो दाखवते आणि सगळे ओशाळल्यासारखे झालेत आणि त्यांना कळतंय की आपलं चुकतंय. आणि खरंय ना प्रेक्षकांनो, त्यांना उगाचच ते अतिरिक्त करतायत. लग्न मनाविरुद्ध झालंय, पण यांना वाटतं टिकावं, उगाचच घटस्फोट कशाला, त्यांना वाटतंय. आता काव्या ती फोटो फ्रेम घेऊन सांगते की हे लग्न म्हणजे माझ्यासाठी आनंद नाहीये, शिक्षा आहे शिक्षा. मी नाही करू शकत एक्सेप्ट, मी मान्यच करू शकत नाही हे लग्न. तिने ती फोटो फ्रेम फेकून दिली आहे. आता पार्थ जातो बरं का मधी बोलायला. उगाचच तुम्ही आईला बोलू नका, तिच्या मनात काय नव्हतं. काव्या त्याच्यावरच चिडते आणि म्हणते तुम्ही तर एक शब्दही बोलू नका, मी कायम ती फ्ले फ्रेम उलटी करते आणि तुम्ही येऊन उलटी करताय, कशासाठी करताय हे सगळं? आणि मालिनी काकू तुम्ही सांगा मला, हे तुम्हाला सगळं मान्य आहे का? स्वतःची आणि घरच्यांची का समजूत घालताय की आम्ही हे लग्न मान्य करू? काव्या उद्धटसारखं बोलते. काव्यानं फोटो फ्रेम फेकून दिली तेव्हाच नंदिनी चिडलेली होती. शेवटी ती काव्याला ओरडते आणि म्हणते, काव्या काय चाललंय, शांत बस, आपण सासरे आहो, कळत नाहीये का तुला? अगं आपण आपल्या आईशी एवढ्या उद्धटपणाने बोलत नाही, म्हणून ह्यांना बोलायचा प्रश्नच येत नाही. कळतंय का तुला तू काय बोलतेस, काय वागतेस? शेवटी पार्थचे वडील म्हणतात जाऊ दे नंदिनी, दोघी आपापसात वाद नका घालू बरं, आम्हीच विचार करायला ते हवा होता फ्रेम देण्यापूर्वी. नंदिनी म्हणते, नाही नाही बाबा, फ्रेम द्यायची की नाही द्यायची हा मुद्दा कुठे येते? आपण जर एखाद्या मताशी सहमत नसू म्हणून त्याचा अपमान करायचा हा हा कुठला अर्थ आहे? हे सर्व नंदिनी काव्याकडे बघून म्हणते. काव्या, मी तुझी मोठी बहीण आहे. तू जिथे जिथे चुकशील ना तिथे मी तुझी चूक दाखवणार, लक्षात ठेव. आईबाबांनी आपल्या असं शिकवलेलं नाहीये. त्यावर काव्या म्हणते, आई बाबा कुठून आले मध्येच? अगं नंदिनी ताई, तू सगळ्यांना समजून घेतेस ना, मग तुला माझी बाजू दिसतच नाहीये का गं? सगळ्यांची बाजू घेतेस, सगळ्यांची बाजू दिसते तुला, पण माझ्या बाजूचं काय? मला कोण समजून घेणार आहे? काव्या ही आता खूप चिडचिड करून बोलत असते. मालिनी ताई सगळे आता घरचे तिच्याकडे बघायला लागतात. परत काव्या म्हणते की ही फ्रेम बघून मला किती त्रास होतोय, कळतंय का तुम्हाला इथे असलेल्या एकाही माणसाला? काव्या सगळ्यांना प्रश्न करते तेव्हा सगळे चिडीचूप होऊन जातात. आता काव्या ना जीवासमोर येते बरं का, खूप मज्जा येते आता. जीवा आता खूप घाबरतो, दुखतंय मला, खूप त्रास होतोय, कोणीतरी असं वाटतंय की माझ्या जखमा ओरबडतंय. नंदिनी ताई मला तुला कळत कसं नाहीये ग? आणि आता माझे अश्रू पुसायला कोणीच नाहीये. आणि आता ते जीवासमोर जाते आणि म्हणते, काय हो, तुमच्या रूममध्ये पण ठेवली असेल ना फोटो फ्रेम? जीवा आता खूप घाबरतो बरं का प्रेक्षकांना. वसवात्या आता सगळं बघतायत. जीवाला वाटतं की काव्या आता बोलते की काय. काव्या म्हणते, तुमच्या खोलीत पण अशीच फ्रेम ठेवली असेल ना लग्नाची? जीवाला ती म्हणते, काय हो, खुश असाल ना तुम्ही तुमच्या रूममध्ये पण फोटो फ्रेम ठेवल्याची? खुश असाल तर चांगली गोष्ट आहे, बी हॅपी हां. पण मी मात्र खुश नाहीये, हे लग्न स्वीकारणार नाहीये. काव्या ही ओरडून ओरडून सांगत असते सगळ्यांना. आता कोणाला काय कळे नाही जीवाशी का बोलतीये. जीवाला असं वाटतं की सगळ्यांनी आपल्याकडे बघू नये आणि कोणाला काही कळू नये म्हणून इकडे तिकडे बघतो आणि थोडं बाजूला होऊन थांबतो. प्रेक्षकांनो, मुळात ते असं वारंवार दाखवतायत, जीवा आणि काव्याचं सत्य समोर येईल, पण मला नाही वाटत की एवढ्या लवकर ते उघड येईल. पार्थ आणि काव्या जेव्हा प्रेम करायला लागतील ना तेव्हा ते उघड पडेल असं वाटतंय मला. तोपर्यंत काही दाखवणार नाहीये. आता त्यांनी प्रोमो दाखवलाय मालिकेमध्ये. पार्थ काय म्हणतो की तुम्हाला नाही आवडली आहे ना फोटो फ्रेम, तर मी ठेवून देतो फोटो फ्रेम. पार्थ ती फोटो फ्रेम ठेवणार तेवढ्यात वसू आत्या टाळ्या वाजवत म्हणतात, वा वा वा, पुन्हा एकदा हार माघार घेतली आमच्या पार्थने, हार स्वीकारली महाराणी काव्या, शरणागती यांच्यासमोर निशाण फडकवलं गेलं. पार्थ वसुआत्याला म्हणतो की काय हे आत्या, तुला काही कळतं की नाही? आता हे पार्थला भांडणं मिटवायचेत, युद्धामध्ये फ निशाण फडकवतात आणि हे युद्ध नाहीये, तसंही मला थोडी शांतता हवी आहे, मिळेल का मला प्लीज? असं म्हणत त्यांनी सगळ्यांना बाहेर काढून टाकलंय खोलीतून. पार्थ सडेतोड उत्तर देतो, लग्न आमचं झालंय, ही पर्सनल बेडरूम आहे आमची आणि ही फोटो फ्रेम पण आमचीच आहे, ही फोटो फ्रेम खोलीत ठेवायची की नाही ठेवायची हे काव्या ठरवेल. आत्या काय बोलणार तेवढ्यात म्हणतो की निघा आता सगळे तुम्ही. सगळे मात्र निघून जातात चुपचाप. काव्या मात्र अजून अशांतच आहे, चिडलेलीच आहे. तिचा राग काय शांत होत नाहीये. असो, आता इथून पुढे बघतोय नंदिनी तिच्या बहिणीशी म्हणजे लहान बहिणीशी बोलत असते. तिची लहान बहीण आईची खूप काळजी घेते. शेंडेफळ असूनही ती सगळी कामे करते. असं म्हटल्यावर मोठ्या बहिणीला अभिमान वाटणारच. आता नंदिनी फोन करते आणि म्हणते, काय गं आरुषी, कशी आहेस? आईची काळजी घेतेस ना? आणि विचारते की आईला सूप वगैरे कोण करून देतं? अगं ताई, असं काय करतेस? मी मी शेफ आरुषी मोहिते, मीच करते आईसाठी सूप. अगं बाई, अरे वा, तू करतेस आईसाठी सूप? आरुषी, आमच्या दोघीची लग्न झाल्यापासून काळजी वाटायची आईची, आता बरं वाटतंय. हां, काय गं आरुषी, तुझी शेफवाली साईड मला माहिती नव्हती. आरुषी म्हणते, अशा कितीतरी गोष्टी आहेत की तुला माहिती नाहीयेत माझ्याबद्दल. हो ग बाई, खरं आहे बाई. आपल्याला माहिती असतं आपलं माणूस कसं आहे काय आहे, पण कधी कधी आपलं माणूस बी कळत नाही आपल्याला. आरुषी म्हणते, काय बोलतेस ताई तू हे कॉम्प्लिकेटेड, बरी आहेस ना तू? नंदिनी म्हणते, हो मी बरी आहे. काव्या ते तुला फोन करते का गं? आरुषी म्हणते, काव्या आणि मला फोन? हं, शक्यच नाहीये. तुला असं का वाटलं ताई की काव्या मला फोन करत असेल? त्यावर नंदिनी म्हणते, नाही, तुम्ही लग्नाच्या अगोदर रूम शेअर करायच्या, भांडणं करायच्या, म्हणून मला असं वाटलं की काही काव्या बोलली का तुझ्याशी. आता नंदिनी काव्याच्या मनाची तपासणी करते, काव्याच्या मनात कोणी आहे की नाही. मग आरुषी म्हणते, अगं ताई, काव्या निस्ती चिडचिड करते. आज आली होती घरी, पाच जिजू एवढ्या प्रेमाने बोलत होते आपल्या आईशी, आई मात्र तोंड फुगवून बसली होती आणि काव्यासुद्धा. अगं ताई ठीक आहे, हिचं लग्न मनाविरुद्ध झालं म्हणून, पण हिला काय गरज आहे एवढी चिडचिड करायची? घरी आल्यावर पण नुसती चिडचिडच करत होती. पण असो, या दोघींचं बोलणं कंप्लीट झाल्यावर वसुआत्याने रम्याचं बोलणं दाखवलंय. नवीन प्रोमो आलाय प्रेक्षकांना आणि त्या प्रोमोमध्ये काय दाखवलंय त्यांनी, रम्या जी आहे ना ते फोन घेते चोरून काव्याचा आणि तिला पासवर्ड कळलेला आहे. ती तिचा फोन अनलॉक करून ती शोधत असते तिला काय सापडतं का. त्यात तिचे फोटोग्राफ्स आहेत, त्यामुळे काव्या पकडली जाऊ शकते. पण तेवढ्यात नंदिनी येते आणि रम्याच्या सणसणीत कानाखाली देऊन उत्तर देते आणि विचारते की तू माझ्या बहिणीच्या चारित्र्यावरती संशय घेणारी तू कोण आहेस वगैरे वगैरे. यावरून काव्या थोडी शांत होईल असं वाटतंय, त्यामुळे व्हिडिओचा मी प्रोमो दिला. तर असो, आता इथे बहिणी बहिणींचं बोलणं संपलंय आणि आता इथे पुढे इकडे वसुआत्या आणि रम्याचं बोलणं दाखवलंय. रम्या म्हणत असते, किती तोर आहे त्या काव्याचा, एका फोटो फ्रेमसाठी तिने किती तनतन केली. आणि पार्थने नेहमीप्रमाणे तिची बाजू घेतली. रम्या म्हणते की मी आणि माझी आणि पार्थची फोटो फ्रेम मी अगदी प्रेमाने सजवली अस ठेवली असती. आणि आईला विचारते, आई तुला मी ना एक प्रश्न विचारते, एखादी मुलगी एखाद्या मुलामध्ये नवरा म्हणून काय बघते ग, सांग मला. वसवात्या म्हणतात की आजकालच्या मुलींचं सांगते हां तुला, मुलींना कसं मुलगा हँडसम पाहिजे, त्याच्या घरचे सगळे जरा कमी पाहिजे, म्हणजे तिची काळजी घेणारा पाहिजे, इतरांसमोर तिचा आदर करणारा पाहिजे. ह्या सगळ्या क्वालिटी एक मुलगी मुलामध्ये नवरा म्हणून शोधते. रम्या म्हणते, अगं आई ह्या सगळ्या क्वालिटीज आपल्या पार्थमध्ये आहेत. शिवाय पार्थ आपला हँडसम आहे, पैसेवाला आहे, हुशार आहे, खूप चांगला वेल आर्किटेक्चर आहे, तो सगळ्यांचा आदर पण करतो. पण हे इतकं सगळं असूनही काव्या एक्सेप्ट करत नाही हे थोडं ऑड नाही वाटत का? आणि आता रम्याला असं वाटतंय की त्यांनी हे लग्न एक्सेप्ट करावं आणि एकीकडे वाटतं की तिला पार्थने माझ्याशी लग्न करावं. काय गोंधळ आहे हो प्रेक्षकांनो, डोकं खराब व्हायची वेळ येणार आहे आपल्यावर. पण असो. नंदिनी आरुषीशी बोलत असते. आरुषी म्हणत असते, आता काव्या मूव्ह ऑन व्हायला पाहिजे, हे सगळं एक्सेप्ट करायला पाहिजे. निस्ता चिडचिड करते. आज तर विस्फोटच धमाकाच झाला काव्याचा. नंदिनी म्हणते, तेच तर म्हणते ना मी आरुषी, तिथेच तर अडलंय ना सगळं. काय गं नंदिनीताई, काय झालंय? काव्याने काही राडा केलाय का? अगं राडा तर रोजचाच असतो. अगं काव्याचं मूड एकदम हल्ली अजिबात ठीक नसतो गं आरुषी, आणि ती माझ्याशीही नीट बोलत नाही. हे बघ, तू एक मला सांग, म्हणजे मी जे काही विचारेल ना त्याचं सगळं खरं खरं उत्तर दे हां. आरुषी म्हणते, बोल ना ताई. नंदिनी म्हणते, मी तुझ्यावर किंवा काव्यावर अविश्वास दाखवत नाही हां, असं समजू नकोस. कसं आहे ना पोरींनो, मी तुमची पडते मोठी ताई आणि तुम्ही माझ्यापेक्षा लहान आहात, म्हणजे तुमचं दोघींचं सतत गोलमाल सुरू असतं. मला खरं खरं सांग, तुझी आणि काव्याची काही सिक्रेट आहेत का जी मला माहिती नाही आहेत? आरुषी आता काहीच बोलत नाही, ऐकून घेते नंदिनीचं सगळं. आणि पुढच्या सीनमध्ये दाखवलंय आरुषीचं बोलणं. पुन्हा एकदा रम्या आणि वसुआत्याचं बोलणं दाखवलंय. इकडे रम्या म्हणते की आई मला फुल डाऊट आहे हा काव्यावर, ती दाखवते तशी नाहीये, काहीतरी तिच्या मनामध्ये जखम आहे आणि काहीतरी नक्की लोचा आहे आई. आता बघ हा मोबाईल, मी जर तुझा मोबाईल घेतला तर तुला राग येईल का? नाही म्हणजे मगाशी मी तिचा मोबाईलला हात लावला, ती चिडली का माझ्यावर? वसुआत्या म्हणतात, बाई बाई चिडली का ग? मग रम्या म्हणते, अगं आत्ता कशी भडकली ती सगळ्यांवर, तशीच ती माझ्यावर पण भडकली. तिला वाटलं की तिचा फोन चेक करते की काय मी, असं तिला वाटलं आणि ती हायपर झाली ग. वसुआत्या म्हणतात, असेल तिच्या फोनमध्ये काहीतरी. मग रम्या म्हणते, अगं हेच तर म्हणायचंय मला, आता बघ, एखाद्या वस्तूला आपण हात लावला तर कधी चिडतं माणूस? तेव्हा वसुआत्या म्हणतात, जेव्हा दाखवायचं नसतं की त्याच्याकडे काय आहे तेव्हा चिडतं माणूस. तेव्हा रम्या म्हणते, मी हेच सांगते, ती काहीतरी लपवतीये. परवा मी तिच्या रूममध्ये जेवण घेऊन गेले तेव्हा ती हरवल्या हरवल्यासारखी होती आणि फोनमध्ये अशी कान घालून बसली होती. मी गेल्या गेल्या तिथे लगेच तिने फोन बंद केला गं. आणि माझ्या कानामध्ये हेडफोन असल्यामुळे मला काय ऐकू आलं नाही की ती काय ऐकत होती ती. पण त्या मोबाईलमध्ये तिचा वीक पॉईंट काहीतरी असू शकतो असं वाटतंय मला. लग्न किंवा अफेअर वगैरे असेल का तिचं? काहीतरी भानगड आहे गं आई. रम्याला आता डाऊट डाऊट आलाय बरं का. वसुआत्या म्हणतात, शंभर टक्के हे असूच शकते, तू जे म्हणतीये ते असूच शकतं. ज्या अर्थी तिने लग्न स्वीकारलं नाहीये ते मनामध्ये तिच्या कोणीतरी आहे. रम्या म्हणते, आपल्याला ते शोधावे लागेल ना. तर वसुआत्या म्हणते, कसं? त्यासाठी आपल्याला मोबाईलचा पासवर्ड माहिती पाहिजे ना, त्याशिवाय कसं कळेल आपल्याला? माझ्याकडे एक प्लॅन आहे हा रम्या, त्यामुळे तुला शंभर टक्के काव्याचा पासवर्ड कळेल. झालं, लागल्या वसुआत्या प्लॅनिंग करायला. आता इकडे नंदिनी आणि आरुषी या दोघींचं बोलणं कंटिन्यू दाखवलंय. आरुषी सांगत असते ताईला की अगं ताई, असं काय आमच्यामध्ये सिक्रेट नाहीये, असं छोटं छोटं काही महत्त्वाचं नाही गं. नंदिनी म्हणते, काही असेल तर मला सांग. मग आरुषी म्हणते, अगं ताई, असं काही सिरियसली नाहीये आणि मला सांगितलेलं पण नाहीये, काही झालंय का? नंदिनी म्हणते, नाही माहीत गं आरुषी, पण काहीतरी आहे तिच्या मनात, सतत माझ्यापासून लपवते असं वाटायला लागलंय मला. आता आरुषी म्हणते, आईशी बोलू का? काव्या तिच्याशी काही बोलली असेल तर? नंदिनी लगेच म्हणते, नाही नाही, आईशी याविषयी काही बोलू नको आणि अजिबात आईला टेन्शन देऊ नको, मीच बोलते काव्याशी, तू नको टेन्शन घेऊ, तुला सांगते मी नंतर काय झालं ते. ठेवू का फोन? फोन ठेवतात, पण आरुषीला आलंय टेन्शन आणि नंदिनी विचार करते, काहीतरी आहे काव्याच्या मनात, ती हे लग्न का एक्सेप्ट करत नसेल? मला ना एकदा का काव्याचा प्रॉब्लेम समजला पाहिजे, म्हणजे मी या गोष्टीवर सोल्युशन देऊ शकते. काहीतरी आहे जे माझ्यासमोर आहे ते मला दिसत नाहीये. मनातल्या मनात बोलते, काहीतरी गोंधळ झालेला आहे तिचा, काहीतरी गडबड आहे, काहीतरी तिचं अफेअर आहे, या बाबतीत तिला डाऊट आलाय आणि हे सत्य ती शोधणार आहे. तेवढ्यात तिथे जीवा येतो आणि नंदिनीही तिथेच असते. जीवा ती फोटो फ्रेम पाहतो आणि नंदिनीकडे बघतो आणि विचारतो की ही फोटो फ्रेम कोणी ठेवली इथे? नंदिनी म्हणते, छान आहे ना आपली फोटो फ्रेम, आईंनी आणली आहे असं मला माहिती नव्हतं. मला माहिती नव्हतं, पण आपण किती गोड दिसतोय ना दोघं फोटोमध्ये. आता जीवाला शब्दच राहत नाही बोलायला आणि तो चुपचाप <laughs> उभा राहतो. कपाटातून हातरुणं पांघरुणं घेतो आणि लगेच नंदिनी म्हणते, मी घालते ते, आणा इकडे. नंदिनी हांथरुणं घालत असते तवर इकडे जीवा त्या फोटोकडे बघतो आणि त्याला कसं तरी वाटतं आणि त्याला काव्याचं वाक्य आठवतं तुमच्याही खोलीत असेल ना फोटो फ्रेम लग्नाची? तुम्ही पण खुश असाल ना ते बघून? नाही असाल तर एन्जॉय करा हां, बी हॅपी. हे सगळं आठवतं आणि कसं तरीच होतं त्या जीवाला. नंदिनी परत विचारते, आवडली ना तुम्हाला फोटो फ्रेम? जीवा आता काहीच बोलत नाही. नंदिनी मात्र खुश असते बिचारी. जीवा आता तिच्या हातातून उशी घेतो आणि नंदिनीने सरळ छान पांघरून टाकलेलं असतं ते थोडं चुरगळतो आणि मग जाऊन झोपतो. नंदिनी बिचारीला कळलंच नाही की तिचं काय चुकलं ते. ती नुसती बघत राहते जीवाकडे. आणि हा एपिसोड इथेच संपलाय. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.